नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण homeguard भरतीची अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे, जी की मित्रांनो homeguard भरतीचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आता लागलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही तुमचा जिल्हा बघू शकतात आणि त्यांचे जे गुण आहेत ते तुमचे गुणसुद्धा तुम्ही यामध्ये बघू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, याचा कट ऑफ कसा असणार आहे त्याचीसुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील जी गुणवत्ता यादी आहे ते यांनी यामध्ये दिलेली आहेत. आणि मित्रांनो, 6 तारीख ते 9 तारखेपर्यंत यांची जी मैदानी चाचणी आहे ती घेण्यात आलेली होती आणि जे उमेदवारांना गुण आहे मित्रांनो ते प्रसिद्धसुद्धा यांनी केलेले आहेत. तर तुम्ही तुमचे गुणसुद्धा यामध्ये बघू शकतात. आणि मित्रांनो, सर्व उमेदवारांना या अधिसूचनेद्वारे कळवण्यात येते की सदर जाहीर केलेल्या गुणामध्ये कोणाला आक्षेप नोंद करायचा असेल तर त्यांनी आपला आक्षेप जिल्हा homeguard कार्यालयाचे मित्रांनो यांनी हा जीमेल दिलेला आहे आणि त्या जीमेलवरती तुम्ही जो आक्षेप आहे तो नोंदवू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही जर इतर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला असेल आणि त्याची गुणवत्ता यादी जर तुम्हाला बघायची असेल तर ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही ते बघू शकतात किंवा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा ते टाकलेले आहे. आणि मित्रांनो, त्या गुणांमध्ये जर तुम्हाला तफावत आढळत असेल तुम्ही त्यांच्या जीमेलवरती ते मेसेज करू शकतात किंवा तो टोल फ्री क्रमांक आहे त्यावरती मेसेज करून मित्रांनो तुम्ही ते गुण बघू शकतात. मित्रांनो, आपण आता गुण बघूया. तर मित्रांनो, तुम्ही चेस्ट नंबर बघू शकतात. यांना जो चेस्ट नंबर लावलेला होता त्या चेस्ट नंबरनुसार मित्रांनो यांची संपूर्ण डिटेल यांनी दिलेली आहेत. सर्वप्रथम मित्रांनो चेस्ट नंबर दिलेला आहे, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव दिलेलं आहे, त्यानंतर रनिंगचे मार्क्स आहे आणि नंतर शॉर्टपुटचे असे टोटल मार्क्स यांनी शेवटल्या तक्त्यामध्ये यांनी दिलेले आहेत. तुम्ही तुमचं नाव यामध्ये बघू शकतात आणि तुमचे गुणसुद्धा बघू शकतात. तर मित्रांनो, तांत्रिक अर्हता जर तुमच्याकडे असेल तर त्याचे गुणसुद्धा तुम्हाला ॲड करून मिळतात. पण मित्रांनो, हा फक्त आपली गुणांची यादी आहे, त्यामुळे हा टेबल तुम्हाला बघायला मिळतो. जो कट ऑफ आहे मित्रांनो तो कट ऑफ वेगळ्या प्रकारचा असतो. कट ऑफची माहितीसुद्धा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. मित्रांनो, तुम्ही जर तुमचे गुण बघितले नसेल तर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण आता कट ऑफ बघूया की कशा प्रकारे मागच्या वेळेस जी भरती झाली होती त्याचा कट ऑफ हा लागलेला होता. तर मित्रांनो, जिल्हा homeguard जळगाव. मित्रांनो, 2018 साली जी जळगावची homeguard भरती झाली होती त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली होती त्याची संपूर्ण तारीख मित्रांनो, गुण आणि त्याचा जो कट ऑफ आहे तो संपूर्ण जाहीर केलेला होता. चला, मी तुम्हाला सविस्तर माहिती हा सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्ही यामध्ये बघू शकतात की संपूर्णतः यांनी माहिती दिलेली आहे. त्यासाठी मित्रांनो चेस क्रमांक पहिल्या तक्त्यामध्ये तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो उमेदवाराचे नाव यामध्ये दिलेलं आहे, नंतर उमेदवार किती वर्षाचा आहे त्याचं एजसुद्धा दिलेलं आहे, त्यानंतर त्यांची जी हाईट आहे ते हाईट दिलेली आहेत आणि जर तुम्ही जे शिक्षण यामध्ये दिलेलं होतं ते शिक्षणसुद्धा यामध्ये तुम्हाला दिसेल, 10वी 12वी ग्रॅज्युएशन. आणि त्यानंतर मित्रांनो तांत्रिक गुण म्हणजे तुमच्याकडे कोणती तांत्रिक अर्हता असेल किंवा तुमच्याकडे NCC C, NCC बीचं प्रमाणपत्र असेल त्यानुसार तुम्हाला जे गुण आहे ते मिळत असतात. त्यानंतर धावण्याचे गुणसुद्धा यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर त्यांचा वेळ असतो तो वेळसुद्धा यामध्ये कॅल्क्युलेट केलेला आहे आणि त्यानुसारच त्यांना ते गुण हे धावण्याचे ते पुढच्या तक्त्यात तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, सदरचा जो विद्यार्थी आहे तो 5 मिनिटं 2 सेकंदमध्ये आलेला आहे, म्हणून त्याला 20 गुण हे देण्यात आलेले आहेत.
त्यानंतर गोळाफेकचं सुद्धा मित्रांनो यामध्ये टेबल आहे, त्यामध्ये त्याचे गुण दिलेले आहेत की 10पैकी 10 पहिला विद्यार्थ्याला हे पडलेले आहेत. असे एकूण 32 गुण त्याला मिळालेले आहेत. तर मित्रांनो टोटल मार्क्स होते त्याचे 30 आणि त्याला जे तांत्रिक गुण होते ते 2 असे त्याला 32 मार्क हे मिळालेले होते. आणि मित्रांनो जो विद्यार्थी आहे तो कट ऑफमध्ये बसलेला आहे म्हणून तो पात्र आहे. आणि मित्रांनो हा विद्यार्थी कोणत्या गावाचा आहे त्याचा संपूर्ण पत्तासुद्धा शेवटच्या तक्त्यामध्ये यांनी दिलेला आहे आणि त्याचा मोबाईल क्रमांकसुद्धा यामध्ये देण्यात आलेला आहे. मित्रांनो हा जो GR आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मेसेज करू शकतात, मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती हा टाकून देईल. तर मित्रांनो संपूर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांचे मार्क्स यामध्ये त्यांनी दिलेले आहेत व कोण कोण विद्यार्थी पात्र आहेत त्या पात्र विद्यार्थ्यांच्या समोर त्यांनी लिहिलेले आहेत आणि जे अपात्र असतील त्यांची यादी त्यांनी वगळलेली आहेत व फक्त पात्र विद्यार्थ्यांनाच मार्क्स यामध्ये त्यांनी जाहीर केलेले आहेत. तर मित्रांनो ही जी यादी आहे ते जिल्ह्यानुसार आहे आणि जिल्ह्यामध्ये जे तालुके आहे मित्रांनो त्या तालुक्यानुसार जो कट ऑफ आहे, mark list आहे ती त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका तुम्हाला असेल तर कमेंटमध्ये विचारू शकतात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.